Yes news Marathi च्या संध्याकाळच्या पहा या short 20 news. अंतिम मतदार यादीत Solapur जिल्ह्यात 37.63 लाख मतदार.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी 7 रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर Solapur जिल्हा निवडणूक कार्यालयानं अंतिम मतदार यादी प्रसिद्ध केली आहे. त्यानुसार Solapur जिल्ह्यात 37,63,789 मतदार या अंतिम मतदार यादीत आहेत. यामध्ये 19,35,979 पुरुष मतदार तर 18,27,508 स्त्री मतदार आहेत. 8 ऑगस्ट ते 30 ऑगस्ट दरम्यान Solapur जिल्ह्यात तब्बल 75,824 मतदारांनी आपल्या मतदार यादीत नाव नोंदवलंय अशी माहिती Solapur जिल्हा प्रशासनानं दिली आहे. मतदार नोंदणी ही निरंतर प्रक्रिया आहे. ज्यांची मतदार यादीत नावं नाहीत त्यांनी विधानसभा निवडणुकीसाठी मतदान करण्यासाठी अजूनही मतदार यादीत नाव दाखल करावं असं आवाहन Solapur चे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी केलंय. Solapur झेडपीचे नवे सीईओ म्हणून कुलदीप जंगम यांनी मनीषा आव्हाळे यांच्याकडून स्वीकारला पदभार. उजनी धरणात 104% पाणीसाठा, भीमा नदीतून 36,000चा विसर्ग सुरू. एकीकडे भीमा नदीला पूर तर Solapur जिल्ह्याला आणखी पावसाची गरज. 76,000 कोटी रुपयांच्या वाढवण बंदराचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पालघरमध्ये झालं भूमिपूजन. छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा कोसळल्याप्रकरणी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मागितली Maharashtra च्या जनतेची माफी. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी राजकोट किल्ल्यावर जाऊन शिवरायांच्या पुतळ्याची केली पाहणी. म्हणाले, पुतळा कोसळल्याचं सर्वांनाच दुःख.
आज का ज्ञान सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती. ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती. शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए. पिछले 12 सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events, जुड़े Solapur.
मला कोणत्या प्रकारचा धोका आहे हे अगोदर सांगा असं सांगत सीआरपीएफचे 58 कमांडो असलेली Z+ सुरक्षा यंत्रणा शरद पवारांनी नाकारली. ज्याचे जास्त आमदार त्याचाच होईल मुख्यमंत्री असं शरद पवार यांनी महाविकास आघाडीच्या नेत्यांना दिले संकेत. भाजप मिंधे सरकारकडून मुख्य सचिव सुजाता सौनिकांवर पायउतार होण्यासाठी दबाव, आदित्य ठाकरेंचा आरोप.
चुकीला माफी नाही, तुमचं प्रायश्चित्त अटळ. पंतप्रधान मोदींनी माफी मागताच जयंत पाटलांनी ट्विटद्वारे व्यक्त केली प्रतिक्रिया. पूजा खेडकर प्रकरणी पुण्यातील YCM रुग्णालय आणि अधिष्ठाता डॉक्टर राजेंद्र वाबळे अडचणीत. दिव्यांग आयुक्तालयानं चौकशी अहवाल फेटाळला.
गुप्ता लॅम्प्स, Solapur आत नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. POP lights, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल 9422457384.
अजितदादा गटाचे नेते उमेश पाटील म्हणाले, तानाजी सावंतांमुळे कॅबिनेटची लेवल खाली आली आहे. एक तर त्यांना बाहेर काढा, नाहीतर आम्हाला बाहेर पडू द्या. पालघरमध्ये बोलताना पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणाले, गेल्या 10 वर्षात स्वस्त मोबाईल, स्वस्त डेटा आणि बँकेतील जनधन खात्यांनी भारताचा चेहरा मोहरा बदलला. शरद पवार ठाकरेंची जोडी Maharashtra त अराजकता माजवण्याचा कट आखते, भाजप प्रवक्ते केशव उपाध्ये यांची प्रतिक्रिया. मतदानावर डोळा ठेवून लाडक्या बहीण योजनेसाठी पैसा, मात्र शेतकऱ्यांसाठी सरकारकडे पैसा नाही. किसान सभेचे अजित नवलेंची सरकारवर टीका. तानाजी सावंतांना हाफकिन माणूस आहे की संस्था हे समजत नाही, त्यांच्याकडून काय अपेक्षा करणार? अमोल मिटकरींचा तानाजी सावंतांना टोला.
आषाढी महाबचत सेल, VR Pawar sarees. दर्जेदार साड्या आणि सूटिंग शर्टिंग घेण्यासाठी मोठी स्वप्न पाहायचं आणि तडक VR Pawar showroom गाठायचं, कारण VR Pawar यांचा सेल सुरू झाला आहे. 10% ते 60% खास सूट, branded designer silk, fancy printed Paithani, Kanjeevaram, Kanchipuram, Banaras साड्या, ड्रेस मटेरियल. ऑफर 1 ऑगस्ट 2024 पर्यंत. पत्ता 275 चाटी गल्ली, Solapur. फोन 2744796, 2744798. मोबाईल 9552744799.
मुंबईतील आरे कॉलनीत हिट अँड रनची घटना. अल्पवयीन मुलानं दारूच्या नशेत टू व्हीलरला उडवलं, युवकाचा जागीच मृत्यू. महिलांना रात्री रेस्टॉरंटमध्ये काम करू न देणं हा मूलभूत अधिकारांवर हल्ला. राज्य शासनानं याबाबत योग्य निर्णय घ्यावा, हायकोर्टाचे निर्देश. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये भारताचा डबल धमाका. अवनी लेखरानं नेमबाजीत गोल्ड मेडल पटकावलं. मोना अग्रवालची ब्रॉन्झवर मोहोर.
Maharashtra विधानसभेतील 288 जागांसाठी काँग्रेसकडे तब्बल 1400हून अधिक इच्छुकांचे अर्ज. Yes news Marathi च्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर yes news Marathi ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.